मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण चाललो आहे आंगणेवाडी जत्रेमध्ये. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, मजा येईल. हे बघा, आपले सगळे मंडळी आहे. हे बघा, तो बघा ड्रायव्हर बुवा सूरज राणे. तर भेटूया पुढे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मजा येईल. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे, निघालो.
One hour later.
मित्रांनो, आता आपण ते जस्ट पोचलो आहे. हे सगळे थांबले आहेत. तर आपण जाऊ पुढे मंदिराकडे पाया पडण्यासाठी. सगळे पार्किंग आहे इकडे बघा. तर मित्रांनो, आपल्याकडे व्ही आय पी सीट आहे. हे बघा, पाच जणांसाठी. तर मित्रांनो, इकडे ट्रॉफिक बघा, फुल जाम ट्रॉफिक आहे.
हा, आधी मामा कधी पाळलं द्यावा रे बघून ये.
मित्रांनो, हे आपले सगळं पब्लिक आहे, हे बघा.
तीन चार घेऊया, तीन आणि दोन भजी घेऊ.
आज रात्री तर खूपच वेळ
सहकारी बँक जिल्ह्याच्या विकासाला हातभार लावा. आपल्या ठेवींना विमा संरक्षण, mobile app, merchant app, RuPay debit card, Q R code, micro A T M, P O S machine, U P I या बँकेच्या विविध अत्याधुनिक डिजिटल सुविधांचा लाभ घ्या.
परिवारातर्फे सुवर्ण संधी. धमाका offer. यात्रेनिमित्त धमाका ऑफर. लकी ड्रॉ कुपन फक्त दोनशे रुपयात. लकी ड्रॉ कुपन फक्त दोनशे रुपयात. दोनशे रुपयात
वयोवृद्ध, आजारी व्यक्ती तसेच वेळेअभावी बँकेत येणं
दुचाकी जिंकण्याची
मित्रांनो, हे बघा ससे
शक्य नसलेल्या
सुवर्ण
बारके बारके आहेत.
बँकेच्या खातेदारांना अल्पबचत प्रतिनिधींमार्फत डोअर स्टेप बँकिंग सुविधा उपलब्ध.
संधी. दोनशे रुपयात एक दुचाकी जिंकण्याची सुवर्ण संधी.
जिल्हा बँकेतील आपल्या खात्यावरील आपल्या व्यवहारांची माहिती ईमेल स्टेटमेंटवर उपलब्ध. आपला मोबाईल बँक खात्याशी रजिस्टर करून ब्याण्णव बारा चव्वेचाळीस अडोतीस चोवीस या नंबरवर मिस कॉल केल्यावर खात्यावरील शिल्लक रक्कम समजू शकते. अधिक माहितीसाठी बँकेच्या वरिष्ठ शाखेत किंवा
पापमुक्ती आणि मनुष्यजन्माचं सार्थक
मित्रांनो, इकडे पब्लिक बघा किती आहे.
सिंधुदुर्ग बँकेच्या फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, युट्यूब या पेजला लाईक करून फॉलो.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय अं, दर्शन घेण्यासाठी.
फोटो मी दिलेला ना हा वर्षी.
तर मित्रांनो, इकडे माणसं राहतात, पण इकडे टेंट बांधलेले आहेत, हे बघा. इकडे खाली घरं पण आहेत, हे बघा.
अरे
मित्रांनो, तिकडे मंदिर आहे आणि आपण इथून चाललोय. तर तुम्हाला दाखवतोच पुढे मंदिर. आणि
लिव केलं सर्व ते पक्का. दुकाने न बसत रे.
समज पाच तकडा पाठवलं, मग काय करायचं? पाच तकडा पाठवलं मग काय करणार?
तर मित्रांनो, आमची इथून लाईन लागली आहे बघा.
पाचशे
पब्लिक बघा.
इकडे दाखवायचं, सगळं दाखव. आमका पण दाखव, आम्ही पण दिसताव की नाही. पाच पाच दाखव सांगतोय.
पाच पाच बघा, पाच.
पण नॉर्मल झाले काय करणार? एका एका पा- पाच मध्ये पाच माणसं आहेत, हे बघ. त्यांच्याकडे चारच आहेत ना, तू त्यांच्यासोबत पुढे हो, मग त्यांच्या काय मध्ये आम्ही आमच्या मध्ये असं म्हणतो.
तर मित्रांनो, इकडे लाईनीसाठी गर्दी बघा.
मंदिर पाहण्यासाठी विविध ठिकाणावरून लोक आंगणेवाडीस भेट देतात.
बघा, वरती बघा.
संपूर्ण पंचक्रोशीत आंगणेवाडीची श्रीदेवी भराडी नवसाला पावते अशी जनमानसात धारणा आहे.
तर मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ काढायला बंदी आहे, त्यामुळे डायरेक्ट आपण बाहेरच भेटू.
खास मिरजेहून गोंधळी या
एकदा पब्लिक बघा.
त्यानंतरच्या दिवशी मांडावरचे नाटक.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन करून बाहेर आलो आहे आणि आता पूर्ण संपूर्ण जत्रा फिरू.
देना, पैरों का बदलना, सल्यूट का मारना, साइड बैलेंस करना, चलती हुई गाड़ी को नागिन की तरह नचा कर बताना.
तर मित्रांनो, इकडे आता आपण गेम खेळतोय, बघूया कोण खेळतोय. किती रुपये तिकीट हा? तीसला सहा.
तीन
तीस रुपयात सहा ह्या भेटणार गोल ते, आणि त्याच्यात आपण टाकायचे सहा सहा गाडी भेटणार.
तीस रुपये आता.
अरे सांगशील कटोकटा मग एक एक नाही, पन्नास रुपये काढून द्यावा आता. टाकू रे. हरवलं दहा रुपये बरं असं उडणार उडता. ए, ठेवलं तरी नाही जाणार. उडला तर बाहेर जाणार. दोन्ही देवा, दोन्ही देवा आता.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय पुढे गेम खेळण्यासाठी.
खय होतो तो, खय होतो.
पुढे या, पुढे या, पुढे.
कार्यक्रम चालू सुरू होणार आहे. कार्यक्रम पाहण्यासारखे, बघण्यासारखे, जीवन आणि मृत्यू वाला खेळ. पंचवीस फूट लाकडाच्या उंच भिंतीवर गाडी चालवून दाखवणार कलाकार मौत का कुयामध्ये. या लाकडाच्या पंचवीस फूट भिंतीवर चालत्या गाडीचे अँगल पेंडल पेंडल अँगल सोडून दाखवणार कलाकार. चालत्या गाडीवर आपले दोन्ही हात सोडून दाखवणार. चालत्या गाडीच्या सीटवर उभे राहून दाखवणार. चालत्या गाडीच्या सीटवर साईड बॅलन्स करून दाखवतील कलाकार. जीवन आणि मृत्यू वाला खेळ. चलेंगे टिकट वाले, आज शाम का बिल्कुल पहला खेल, पहला प्रोग्राम चालू होने जा रहा मौत के कुएं का. जिनको भी जाना है देखना, पूरा खेल ले लेंगे टिकट. चालू शुरू होने जा रहा है कार्यक्रम का पहला गाड़ी, पहला खेल, पहला प्रोग्राम. सर्कस का पहला कसरत गिर गया मौत.
मित्रांनो, इकडे आपण आलोय बघा,
इसी का नाम है दोस्तों मौत का कुआं, मौत का घोड़ा, मौत का सिकंजा.
हा गेम आहे.
चलती हुई गाड़ी पर अपने दोनों हाथों का छोड़ देना, पैरों का बदलना, सलूट का मारना, साइड बैलेंस करना, चलती हुई गाड़ी को नागिन की तरह नचा कर बताना, चलती हुई गाड़ी की सीट पर खड़ा हो जाना, चलती हुई गाड़ी को बिल्कुल अंत में नागिन की तरह लहरा कर बताना. ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे कर कर दिखाते हैं कलाकार उस लकड़ी की खड़ी पच्चीस फीट की चिकनी दीवार पर, जहां पर पानी का एक बूंद तलक नहीं रुकता, वहीं पर चलता है यामा सुजुकी मैक्स हंड्रेड गाड़ी और कलाकार चलाते अपनी जान की बाजी लगाकर. और जान की बाजी लगाने वाले को दोस्तों जाबाज कहते हैं.
तर मित्रांनो, इकडे घेतो एक बॉल टाकायचा आपण आणि त्याच्यात ते अंक होतात ना, ते तिकडे आपण तिकडे असे अंक लिहिलेले आहेत, त्याच्यातून आपण एक झाला तर घ्यायचा.
ये जाबाज कलाकारों का खेल प्रोग्राम देखकर आ जाओ. बिल्कुल देखने लायक खेल है, दिखाने लायक प्रोग्राम है, डेंजर खेल है, डेंजर प्रोग्राम है. आप देखेंगे अपने यार दोस्तों के साथ, माता बहनों के साथ, अपने नन्हे मुन्ने बच्चों को दिखलाएंगे खेल प्रोग्राम देखने और दिखाने लायक डेंजर, खौफनाक, खतरनाक कार्यक्रम.
काय हवा काय
चला तिकीट वाले लवकर, कार्यक्रम चालू सुरू होणार आहे. कार्यक्रम पाहण्यासारखे, बघण्यासारखे, जीवन आणि मृत्यू वाला खेळ. पंचवीस फूट लाकडाच्या उंच भिंतीवर गाडी चालून दाखवणार कलाकार मौत का कुयामध्ये. या लाकडाच्या पंचवीस फूट भिंतीवर चालत्या गाडीचे अँगल पेंडल पेंडल अँगल सोडून दाखवणार कलाकार. चालत्या गाडीवर आपले दोन्ही हात सोडून दाखवणार. चालत्या गाडीच्या सीटवर उभे राहून दाखवणार. चालत्या गाडीच्या सीटवर साईड बॅलन्स करून दाखवतील. ह्या चला बाई, पहिला कार्यक्रम समाप्त झाला. ह्या चला बाई, चुपका भेज दो ग्राउंड के मैनेजर ऑर्गेनाइजर साहब.
वीस वीस वर काय हा अजून हा
प्रोग्राम चालू होने जा रहा मौत के कुएं का. जिनको भी जाना है
सात टाक सहावं सव्वीस वर सव्वीस वर काहीतरी हा सव्वीस वर हा
चालू शुरू होने जा रहा है. ह्या कुएं की बुकिंग पे चिल्लर चुपका भेज दो. सर्कस का ह्या बाट टिकट बाट सर्कस का डेंजर खेल, डेंजर कमाल.
चार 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 चोवीस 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 अंक आहे चोवीस.
ह्या देखने लायक खेल है, दिखाने लायक प्रोग्राम, डेंजर खेल, डेंजर कमाल. बाट टिकट मौत के कुएं का जाना है देखना.
हे असले आम्हाला भांडी नाही नको आहे. अरे भांडी नको, अरे भांडी ए जिंकलं.
ह्या बिल्कुल खतरनाक खेल है, खतरनाक कमाल. ह्या डेंजर खेल, डेंजर कमालों का टिकट मिल रहा मौत के कुएं का. बाट टिकट बस सर्कस का मौत के कुएं का बाट टिकट नहीं गाड़ी और कलाकार चलाते अपनी जान.
मित्रांनो, इकडे आपण हरवलोय, दोघं जणच आहे इथे. एरी सगळे आमचे कुठेतरी गेलेत, आम्हाला माहिती नाही. फोटो काढण्याच्या नादात आपण भटकलोय. इकडे नाही गेलो रे, पुढे गेले की पाठी गेले?
इकडेच गेलो ते.
या पब्लिक मध्ये समजणार का या?
बाहेरच्या फोनवर फोन कर. बाहेरच्या फोनवर फोन कर.
मित्रांनो, आमचे माणूस सगळे भेटले आहेत,
लेजर बॅटरी, मेजर बंदूक set, major silver gun, doctor set, भांडी सेट, पियानो, सापशिडी, नवा व्यापार, मोठी ट्रक, जेसीबी.
सगळे आहोत खय. हे बघा, हे बघा मित्रांनो, इकडे आजोबा वाजवत आहे ते बघा. गर्दी बघा मित्रांनो, मित्रांनो गर्दी बघा गर्दी.
या वस्तू गतवर्षी मुंबईकरांचा उदंड प्रतिसाद मिळालेले कोळंबी लोणचं, सुरमई,
तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलोय. तर व्हिडिओ आवडले असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकन दाबा, कारण माझी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय.